सिंह पाटील कोर्लेवाडीकरांचा पब्लिकचं भिताळ म्हणून ज्याची ओळख आहे असा तेजाभाई आणि त्याच्यासोबत चौंकिता रणजित निंबाळकर फलटाण विठ्ठलडायवर भुपकर यांचा वेगाचा हिंद केसरी सरचा हा पैरा उभ्या होणारा कोरेगाव मैदानामध्ये असणाऱ्या मित्रांनो पहिल्यांदाची जोडी आपल्याला पळताना दिसणाऱ्या मित्रांनो दोघंही टॉपचे आणि वेगाचे बादशा आहेत बघूयात उद्याच्या मैदानामध्ये काय करतायत पुनरखेडकरांचा माणिक फोर बाय फोर आणि त्याच्यासोबत चोळेवाडीकरांचा राजा हा पैरा उद्या होणाऱ्या कोरेगाव केसरी मैदानामध्ये असणारे मित्रांनो राहुल शेख काटे पिंपरी चिंचवड आणि सचिन मारवाडी साकारकरांचा साखरकरांचा कृपन केसरी कागर आणि त्याच्यासोबत अष्टेकर आबा कोडोली